लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेले शासन हे जनतेसाठी असते. मात्र सध्या मंत्रालयातील परिस्थिती पाहता येथे लोकशाहीपेक्षा बाजारपेठेचे वातावरण अधिक दिसत आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले नागरिक आपल्या शासकीय कामासाठी मंत्रालयात येतात, मात्र त्यांना अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मंत्रालयाच्या त्रिमूर्ती चौकात दररोज कोणते ना कोणते प्रदर्शन सुरू असते. यामुळे मंत्रालयातील अधिकारी, कर्मचारी आणि अभ्यागत प्रदर्शन पाहण्यात मग्न असतात. काही अधिकारी आपल्या जागेवर उपस्थित असतात तर काही गैरहजर असतात. त्यामुळे अभ्यागतांना अधिकाऱ्यांची वाट पाहावी लागते आणि कामामध्ये दिरंगाई होते. विविध बचत गट आणि महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या वस्तू विक्रीसाठी येथे स्टॉल्स उभारण्यात येतात. सध्या मंत्रालयात 50 स्टॉल्स असून तिथे मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी बाहेरच्या नागरिकांना पास आवश्यक असतो. त्यामुळे ही गर्दी मुख्यतः मंत्रालयातील कर्मचारी आणि अभ्यागतांची असते. ग्रामीण भागातील बचत गटांच्या महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा शासनाचा हेतू निश्चितच स्तुत्य आहे. मात्र त्यामुळे मंत्रालयातील नियमित शासकीय कामांवर परिणाम होतो. अभ्यागतांच्या समस्या ऐकण्यासाठी अधिकारी उपलब्ध नसल्याने त्यांचे महत्त्वाचे काम खोळंबते. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाचे अवर सचिव देसा भगुरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की काही कर्मचारी प्रदर्शन पाहण्यासाठी जात असतील, मात्र त्याचा मंत्रालयातील कामावर कोणताही परिणाम होत नाही. तसेच प्रदर्शनाला केवळ 3 दिवसांची परवानगी दिली जाते. मात्र प्रत्यक्ष स्थिती पाहता अभ्यागतांचे काम अडल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मंत्रालयातील कामकाज आणि प्रदर्शन यांचा समतोल राखण्यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे.